जिल्हा कार्यालय समोर शासनाच्या विरोधात कोतवाल संघटनेचे धरणे आंदोलन. शासनाचे लक्ष वेधण्यासाठी राज्य कोतवाल संघटनेचे सप्टेंबर पंचवीस पासून राज्यभर कामबंद आंदोलन. मंत्रालय स्तरावरील कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्या अजूनपर्यंत पूर्ण न झाल्याने महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना आक्रमक झाली आहे. आपल्या मागण्याकरिता शासनाच्या विरोधात शासनाचे लक्ष वेधण्याच्या प्रामाणिक हेतूने दिनांक चोवीस सप्टेंबरला राज्यभर जिल्हास्तरीय धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतर दिनांक सप्टेंबर पंचवीस पासून राज्यभर कामबंद आंदोलन, तसेच दिनांक सप्टेंबर सव्वीस पासून आझाद मैदान, मुंबई येथे मागण्या पूर्ण होईपर्यंत बेमुदत धरणे आंदोलन पुकारले आहे. त्याच्याच एक भाग म्हणून यवतमाळ येथे जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने यवतमाळ जिल्हा कार्यालय समोर शासनाच्या विरोधात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी जिल्हास्तरीय धरणे आंदोलन करण्यात आले. मागणीचे निवेदन जिल्हा जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी यवतमाळ जिल्हा कोतवाल संघटना मोठ्या संख्येने सहभागी होते.
स्तरीय होत असलेल्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर माननीय जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा जिल्ह्याच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन आपण इथं आयोजित केलं होतं. त्या आयोजित कार्य त्या धरणे आंदोलनात उपस्थित यवतमाळ जिल्ह्यातल्या शेवटच्या घटकातील शेवटचा कर्मचारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित कोतवालांचं अगदी मनापासून मी आभार मानतो, स्वागत करतो. कारण पावसाचे दिवस होते, आपल्यावर जे आज रात्री एक संकट आपले बोरकर काकांचा मुलगा देवाज्ञा झाली, हे सर्व पाहता आपण छोटेखानी कार्यक्रम नियोजित केलेला होता आणि जेणेकरून निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देऊन आणि आपण परतीचा प्रवास करणार होतो. मित्रो, आज हे धरणे देत असताना काही अडचणी आल्या, काही आपल्या नैसर्गिक आपत्ती आली, आपण त्याला सुद्धा समोर जाऊन कसं काय यशस्वी करता येईल यासाठी तुमचं जे सहकार्य लाभलं यासाठी मी शतशः तुमचा आभार मानतो. सर्वांना सांगू इच्छितो की आपली अल्टिमेटम होतं आपलं तेवीस तारखेपर्यंत, चोवीस तेवीस तारखेपर्यंत शासनाने जर आपल्या ज्या मागण्या त्या मान्य जर नाही केल्या तर चोवीस तारखेपासून एक दिवसीय धरणे आंदोलन आणि त्याच्यातही जर आपलं यशस्वी न झाल्यास आपण सव्वीस तारखेपासून मुंबई येथे आझाद मैदानावर लक्षणीय धरणे आंदोलन देण्याचं आपलं नियोजित होतं. राज्याचे अध्यक्ष आदरणीय शिव नामदेवरावजी शिंदे यांच्या सूचनेनुसार आपण हे धरणे आंदोलन आणि इतर धरणे आंदोलन झाल्यानंतर आपण पंचवीसला आपापल्या इथून मुंबईसाठी रवाना होणार आहोत. मुंबईचं हे आंदोलन कसं काय यशस्वी करता येईल त्यासाठी पूर्ण आपण ताकदीनं उतरलं पाहिजे, कारण तर एवढा मोठा आपला जिल्हा मोठा आहे, सोळा तालुका आहे, एवढी मोठी संख्या आहे, जास्त संख्येनं कसे काय येता येईल, तालुक्याचे नियोजन करून आर्थिक बाबीचा एकदा नियोजन करून कसं काय आपण पुढे जाऊ आणि मुंबईचं आंदोलन यशस्वी करून आपली जी मागणी आहे, ज्या दोन फाईल आपल्या समोर इथं मंत्रालयात आपले नेते आदरणीय योगेश शेडमाके पाहून आले, क्लास फोरची असतील नाही तर पाच हजार सातशे रुपये मानधनवाढीचा जो प्रस्ताव आहे हा सुद्धा ते पाहून आले. ज्या प्रकारे जी रणनीती राज्य लेवलवर नेत्यांनी घेतली भूमिका, त्या भूमिकेला वाचा फोडून वाचा फोडण्यासाठी म्हणून आपण ते आंदोलन कसं यशस्वी होईल आणि आपल्या पदरामध्ये आपल्या मागण्या कोणत्या पद्धतीने आपण पार पाडून घेऊ यासाठी म्हणून ते आंदोलन तिथं ठेवलेलं आहे. त्यासाठी जिल्ह्यातील शेवटच्या घटकातील सुद्धा कोतवाल कर्मचाऱ्याला मी विनंती करतो की आपापल्या पद्धतीनं कसं काय मुंबईचं आंदोलन यशस्वी करता येईल त्यासाठी तुम्ही पूर्ण ताकदीनं उतरा आणि माझे हात बळकट करून आपण जिल्ह्याच्या वतीनं राज्य अध्यक्ष शिंदे साहेबांचे कसे काय हात बळकट करू आणि शासनाच्या ज्या आपले शासनाविरुद्ध जे आपण तिथं आंदोलन लावणार आहोत ते कसे काय यशस्वी होईल त्यासाठी आपण परिपूर्ण असलेलं गरजेचे आहे. मित्रांनो, सांगता सांगता.